The great Indian चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत. आपणास होणारा मुलगा गुणी व्हावा असं प्रत्येक माऊलीची इच्छा असते. पुत्र व्हावा ऐसा गुंडा, ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. आपल्या पोटी जन्माला येणारं मूल कर्तबगार असावं असं माऊलीला वाटतं, म्हणून ती म्हणते, देवा मला पुत्र देजो देशीन असा गुंडा, देशीन असा गुंडा न तिन्ही लोकी लावल झेंडा, तिन्ही लोकी लावल झेंडा न त्याचा तिन्ही लोकी झेंडा. देवा मला पुत्र देजो नको देऊ असा तसा, नको देऊ असा तसा न गोनाईचा नामदेव जसा, नामदेव जसा न गोनाईचा नामदेव जसा. मी देवाला मागईते पोटी पुतर पाटी भाऊ, पोटी पुतर पाटी भाऊन आशा कोणाची नको ठेवू, कोणाची नको ठेवून आशा कोणाची नको ठेवू. मी तर देवाला मागईते धन संपत्तीला राजा, धन संपत्तीला राजन सोना माडीचा दरवाजा, माडीचा दरवाजा न सोना माडीचा दरवाजा. मी देवाला मागईते धन संपत्ती दिली कोणी, संपत्ती दिली कोणी न सून माडीची हिरकणी, माडीची हिरकणी न सून माडीची हिरकणी. देवाला मागते ग धन संपत्ती थोडी थोडी, संपत्ती थोडी थोडी न भीमा अर्जुनाची जोडी, अर्जुनाची जोडी न भीमा अर्जुनाची जोडी. देवा मला तू देशील नाही मागत सोन नान, नाही मागत सोन नानन पोटी पुतराच दान, पुतराच दानन पोटी पुतराच दान. देवा मला तू देशील आवडीचे बाबा दोघ, आवडीचे दोघन मधी चुनडीची रेघ, चुनडीची रेघन मधी चुनडीची रेघ. देवा मला देशील का पाट पोट रे बराबर, नाही मागत उबारन नाही मागत उबार.
देवा नारायणा चौघ भाऊ मला भले, चौघ भाऊ मला भले न चौघांचे चार शेले, चौघांचे चार शेले न नाही रुसीन लुगड्याले, रुसीन लुगड्याले न नाही रुसीन लुगड्याले. देवा नारायणा धन संपत्ती थोडी बहू, पोटी पुतर पाटी भाऊन, पोटी पुतर पाटी भाऊ. देवाच्या देवळात पूजा करतो एकला, करतो एकला न एका पुत्रासाठी भुकेला, पुत्रासाठी ग भुकेला न पुत्रासाठी ग भुकेला. देवाच्या देवळात पूजा करते राजा राणी, करते राजा राणी न दिवा जळतो निरंजनी, जळतो निरंजनी न दिवा जळतो निरंजनी. देवा मला देशीन धन संपत्तीला राजा, संपत्तीले राजन जुन्या गच्चीचा दरवाजा, गच्चीचा दरवाजा न जुना गच्चीचा दरवाजा. देवाच्या देवळात मी तर जाऊ कशी सडी, मी ग जाऊ कशी सडीन बाळ बहिणीच घेते कडी, बहिणीच घेते कडीन बाळ बहिणीच घेते कडी. देवाचा देव पाट फुलान साकारला, फुलान साकारला न नवस बाळासाठी केला, बाळासाठी केला न नवस बाळासाठी केला. देवाच्या देवळात मी तर गेली होती काल, सापडल ग मला न एक मोती दोन लाल, एक मोती दोन लाल न एक मोती दोन लाल. देवाच्या देवळात उभी राहिली सभागत, उभी राहिली सभागत न मोती आलय पदरात, आलाय पदरात न मोती आलाय पदरात.
मोती आलाय पदरात न मोती आलाय पदरात. देवाचा देवपाट फुलाने शोभिवंत, फुलाने शोभिवंत नार पुतराची भाग्यवंत. पुतराची भाग्यवंत नार पुतराची भाग्यवंत. धन्यवाद. ओवी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करून चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.